अरे हळू, आता बघशील पाटी, हळूहळू. ए गोल्डन नाही. स्वीटी, ए स्वीटी तू नको जा इकडे. हा ए स्वीटी, ए स्वीटी
ते बघ याच्यावर काय का
गेला धावत. आता ते यांच्या कंपाऊंड मध्ये गेला. ये ये ये, आम्ही आहोत तिकडेच. ते दिसतंय पांढरं.
तू गेलो.
गोल्डन गेला, चंपा गेली, माळावर दोघ जण गेली. गोल्डन का आमच्याकडे बघितलं पण नाही, आम्ही आहोत घरात वगैरे. आता ना तो अर्ध्या वाटेपर्यंत जाणार आणि मग त्याला कळणार आहे, अरे ही आमची रवली वाटत ग. हे बघा, हे बघा,
इकडून इकडून नाही.
हा जोश मध्ये, जोश मध्ये बघा बघा पळा. स्वीटी गोल्डन गेला काय गो? गोल्डन गेला माळावर फिरायला, आम्ही आहोत तिथे. त्याला माहीतच नाही आम्ही, त्याला वाटलं असणार आहे आम्ही जातो पाठून तरी येऊ म्हणून. आता अर्ध्या वाटत गेला का त्याच्या लक्षात आलं ही राहिली कुठे. स्वीटी इकडे मस्त खेळतीये. थंडी होती थोडीफार. तो बघा गोल्डन येतोय माळावरून. आई आले, पप्पा आले, लाकडं घेऊन आलेत माळावरून. स्वीटी बघा वाट बघते गोल्डनची. ओय ओय ओ शेठ, कुठे होता तुम्ही? मग तुमच्या पाठीवर एक हे द्यायचा ना लाकूड, जरा घेऊन यायचा काहीतरी. झाला आधी काय इकडचा तिकडे झाला काय ते बघायला जाय.
गेला. गाडी बिडी बघा तुझ्या काय कोणी घेऊन गेलो होती.
म्हणून तुला गाडी धुतल्या नाही या. ए गोल्डीन
पाणी पिजा, पाणी पिजा.
सिटी.
चोवीस.
हा.
काय चंपू?
बघ आता फॅन खाली बस जा.
हो, तो बसेल. तो म्हणा आता मी जरा फिरते, काय केलं असतं बघतोय तो.
खरं टाकला तुझे लाकडं फोडू घ्या ना जरा आता. ना.
हा, यांचा आवाज ऐकून इला.
हा.
ही बघ साहेबीन.
मोठी होती ती कोणी नेली आणि जाऊक नाही ना आम्ही.
एकदा बाकी.
आम्ही पाठी होता ना, परत ये माका बघल्यान काय उभं राव, जवळ इलय काय वाटेक लागा, पण चंप्या तरी सुसाट पळता, पण ह्यो नाही पाठी ये बघू.
ए ते पाण्यात काय झालं?
चलता बघ. ती बघ दोघा.
आता ऊन झाला ना रे.
मग तर राहू दे, पुढच्या रविवारी बघूया तो.
काय काय?
लाकडं जर फोडणं असते ती.
हा दे. चार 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 फोडते फोडले.
फ्रीज आता.
अजुटी.
हे घे गोल्डू.
ए गोल्डन, ते आण ती बघ.
जा जाते, तू आणलंस ना.
अशी दे, अशी दे तोंडात आणतो बघ.
इकडे इकडे दाखवते. हे बघ चंप्या सरो, ही बघ.
घेऊन गेलेलं आहे.
ए ही बघ, हे आणलंस ना तू? आता म्हणतो होय होय मीच आणलंय तर.
त्याका ते दाखवलेलं आहे ना, ढीक लावी तोंडात म्हणून.
नाही, तो दमलो.
हे बघ. चल आता उठ.
ए गोल्डन, ही बघ पुरी, ही बघ.
एक बरी होती खाली आणि अगदी सबन सारखी होती, कोणी बाबा नेले.
ही बघ चल चल घेऊन ये.
हा चल घरात चल.
ए घरात आण.
तशीच पिशवी घे आणि चल.
चल ये.
बोचे मुरडीत बोचे मुरडीत.
चल घरात, घरात घालतो.
काय? हं?
आजीकडे द्यायचा, जा. चल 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 पुढे चल.
ये येड्या. जा. ये.
जा जा, चल चल पुढे चल, सगळी येत आहेत पाटणा आधी बघत कोण येत.
ये आईकडे दे, आईकडे दे, दे आईकडे दे.
चल. ए दाखव तरी, हे बघ इकडे बघ, तुला दाखवायची आहे ती.
दाखव दाखव दाखव, ये इकडे ये. आणि इकडे, आणि इकडे आण.
दाखव गोल्डन.
आणि इकडे.
आता काय भाजी चिरत काय? दमलो विचार.
पुरी आहे ती.
तू नको फोडून देव काय, काढूची आधी पिशवीत ना.
बरं दे. आण.
मारलं त्याच्यावर. ते दाखवा रे काय होतं असं.
हे बघ. कसे?
दे त्याच्याकडे द्यावा.
हा.
घरात ठेव जा, घरात ठेव जा.
ये.
तो वास घेतो.
हे बघ.
हो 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 हो. दमले साहेब वाफ तोंडात येतं कशी.
रे पाटीराव ह्या होय.
ए तो नारळ तो सोलून द्यायचो गोल्डन.